हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मग आजच्या दिवसाची किंवा व्लॉगची सुरुवात करूया, जसं नेहमीप्रमाणे कामानेच. तर आज काय काय ब्लाऊज कटिंगचे होते किंवा जे महत्त्वाचे म्हणजे आधी द्यायचे ते ब्लाऊज मी अगोदर इथे काढून घेतलेले आहेत. तर म्हटलं पहिला हा ब्लाऊज कट करून घ्यावा. तर जसं तुम्ही आधीचे जर व्हिडिओ बघत असाल तर त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी प्रत्येक कलरचे तागे आणून ठेवलेले असतात. सो त्यामधून मी एल्बो स्लीव्ज असेल त्याप्रमाणे मी अस्तर कट करून घेते किंवा शॉर्ट स्लीव्ज असेल तर त्याप्रमाणे अस्तर कट करून तागा पुन्हा ठेवून देते. कारण काय होतं, तागे आणले तर ते परवडतात. दरवेळेस काय होतं की ब्लाऊज जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये येतात तेव्हा प्रत्येक ब्लाऊज घेऊन जाऊन तो अस्तर कट करून आणणं किंवा बऱ्याचदा मला स्वतःला बाहेर पडणं शक्य नसतं, बाहेर पडलं तर खूप वेळ जातो आणि मिस्टर पण बऱ्याचदा वर्किंग असले तर मग त्यांनासुद्धा वेळ देता येत नाही. सो त्यामुळे मग मी आता असं केलं की तागेच आणून ठेवते. जे महत्त्वाचे कलर आहेत की जे रेग्युलरली यूज होतात ते जास्तीत जास्त मी तागे आणून ठेवलेले आहेत. तर आता जेव्हा नेक्स्ट टाईम मी आणेल ना तेव्हा मी तुम्हाला प्रॉपर त्याची इन्फॉर्मेशन देईल, कारण आता संपत आले दिवाळीच्या सीझनमध्ये खूप सारे अस्तर्स माझे संपलेले आहेत. सो जे दोन ब्लाऊज मला कट करायचे दोन्हीचे मी अस्तर कट करून घेतलेले आहेत ताग्यातले आणि दोन्हीला इस्त्री करून घेतलं व्यवस्थित. मेन फॅब्रिक अस्तर दोन्हीला इस्त्री केलं, कारण तुम्हाला मी नेहमीच सांगत असते की इस्त्री केल्याने ब्लाऊजचं फिनिशिंग परफेक्ट यायला मदत होते किंवा एक थोडंसं प्रोफेशनल टच मिळतो त्याला. सो सगळ्यात पहिल्यांदा मी इस्त्रीचं काम पूर्ण करून घेतलं आणि आता हे दोन्ही ब्लाऊज मी व्यवस्थितरित्या कटिंग करून घेणार आहेत. तर दोन्हीचे मेजरमेंटचे ब्लाऊज होते. सो फटाफट मेजरमेंट टाकून मी दोन्हीही ब्लाऊज व्यवस्थितरित्या कट करून घेणार आहे. त्यानंतर एक साधं ब्लाऊज होतं जे बिना अस्तरचं होतं, ते सुद्धा ब्लाऊज कट केलं. आणि रात्री थोडं उशिरा मी दोन ब्लाऊज कट करून ठेवले होते की ज्यातलं एक ब्लाऊज मला अर्जंट बेसिसवर पूर्ण करायचं होतं, पण त्याचा व्हिडिओ शूट करणं झालंच नाही. आणि आता ॲक्च्युली ही कामं संपत आलेली आहेत, पण त्यात नवरीची ऑर्डर होती. जर तुम्ही कालचा व्लॉग पाहिला असेल तर त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की मी आरीवर्क सुरू केलेलं आहे. नवरीचे दोन साखरपुड्याचे ब्लाऊज आहेत की जो जे दोन्हीसुद्धा मला खूप फास्टमध्ये द्यायचे आहेत. तर त्यातला एक ब्लाऊज मी स्वतः आरीवर्क करणार आहे आणि दुसरा ब्लाऊज मी कारागीरला दिलेला आहे आरीवर्क करण्यासाठी, म्हणजे पॅरलल काम माझं पूर्ण होईल. कसं होतं, मी स्वतःच जर दोन्ही ब्लाऊज करत बसले तर मला खूप वेळ होईल आणि वेळेत ऑर्डर डिस्पॅच होणार नाही. त्यामुळे जे कस्टमाइज ब्लाऊज होतं ते मी स्वतः तयार करायला घेतलं आहे. कालच्या ब्लॉगमध्ये मी थोडंसं सुरुवात त्याची बॅकनेक वगैरे दाखवलेला आहे. आणि दुसरं ब्लाऊज आहे त्याचं जे डिझाईन होतं ते कस्टमरने मला फोटो शेअर केला होता, ते ॲज it is design करायचं होतं, त्यामुळे त्याला फार वेळ लागणार नव्हता. सो ते मी बाहेर दिलं. आणि हे जे ब्लाऊज आता मी करत होते ते ब्लाऊज जे आहे ते कस्टमाइज ब्लाऊज आहे की ज्या ब्लाऊजमध्ये मला स्वतःला कस्टमरने काही गोष्टींचे पॉईंट सांगितले होते की जे तसेचे तसे हवे होते. सो तुम्ही पाहू शकता इथे बघा, मी आता एक स्लीव्ज पूर्ण केलेली, पसारा पण बघा, स्लीव्ज पूर्ण केली ज्यामध्ये मोती वापरलेत, शुगर बीड्स वापरलेत, कट बीड्स वापरलेत, सिल्क थ्रेड वापरलेला आहे. स्लीव्जला सुद्धा हेवी डिझाईन होतं आणि बॅकसुद्धा बघा, बॅकचा नेक जो आहे तो पानगळा होता आणि मध्ये जे तुम्हाला गोल गोल दिसत ते आहेत लटकन, जे लटकनसुद्धा आरीवर्कचे होते. त्यानंतर आता दोन्ही स्लीव्ज आणि फ्रंट नेक बाकी आहे, सेकंड स्लीव्ज. सो हे बॅक नेक आहे आणि ते मध्ये चार दिसतात ते दोन लटकन आहेत की त्याच्या अपोजिट दोन्ही बाजू. सो असा हे ब्लाऊज आता ऑलमोस्ट पूर्ण झालेला आहे. माझं वर्क पूर्ण झाल्यानंतर मी लगेचच त्याला स्टिचिंग करून घेतलेला आहे. तर हा ब्लाऊज पाहू शकता, विदाऊट इस्त्रीचा हा असा दिसतोय. त्याच्यानंतर मला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. तर फ्रंट नेक पण हेवी होता. हे बघा, लटकन जे बनवले होते मी अशा पद्धतीने अटॅच करून घेतलेले आहेत आणि फ्रंट प्रिन्सेस पॅडेड ब्लाऊज होता कारण बॅक नेक डीप आहे त्यामुळे. सो बॅकला पण बघा हेवी डिझाईन आहे. स्लीव्सला मी बुट्टी बनवलेली आहे आडवी डिझाईन घेऊन. सो पाहू शकता मस्त असं हे ब्लाऊज झालेलं आहे. आता तुम्ही विचाराल याची शिलाई, तर हा जो आहे मेन ब्लाऊज होता की ज्याचे मी जवळजवळ साडेचार हजार रुपये पूर्ण वर्क आणि ब्लाऊज स्टिचिंगचे घेतलेले आहेत. हेवी हे बघा लटकन पण आहे, म्हणजे हँगिंग म्हणतात याला, स्लीव्ज हँगिंग आपण बेसिकली लटकन असं म्हणतो. स्लीव्ज हँगिंगला पण मी मोती वापरलेले आहेत, गहू मोती वगैरे. असं हे सगळं पूर्ण ब्रायडल सारखंच ब्लाऊज मी इथे बनवलेलं आहे. त्यामुळे याचे साडेचार हजार रुपये विथ ब्लाऊज स्टिचिंग घेतलेले आहे, पॅडेड ब्लाऊज असल्यामुळे. तर कसा वाटला हा ब्लाऊज तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा आरीवर्कमध्ये हे सगळं ॲडव्हान्स लेवलचं काम तुम्हाला शिकवलं जातं, जे मी क्लासेस एक डिसेंबरपासून सुरू करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की क्लासेसची फी वगैरे, तर सगळं मी तुम्हाला येत्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला प्रॉपरली सांगेल की त्यामध्ये तुम्हाला क्लासमध्ये जर तुम्ही क्लास बुकिंग केला तर त्यामध्ये तुम्हाला कुठलं साहित्य मिळणार आहे, विदाऊट साहित्य तुम्हाला किती फी असणार आहे वगैरे, सगळे एक प्रॉपर व्लॉग बनवेल. कारण खूप जणींनी मला काल व्हॉट्सअपला मेसेजेस केलेले आहेत की आम्हाला आरीवर्कचा क्लास करायचं आहे. तर हा ब्लाऊज झाल्यानंतर मी नेक्स्ट डेला हा एक ब्लाऊज होता कस्टमरचा अर्जंट की जो मला पूर्ण करायचा होता, ब्रोकेड होता आणि सकाळी सकाळी लवकर उठून मी हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तुम्ही पाहू शकता सकाळचे साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहेत. <clears throat> सकाळी रात्री कट करून ठेवला होता आणि सकाळी उठून मी हा ब्लाऊज पूर्ण केलेला आहे आणि हा कस्टमरला मला दहापर्यंत द्यायचा आहे. सो आता फक्त हुक लुक बाकी आहे याचं. सो हा पाहू शकता खूप ट्रेंडिंगमध्ये हा ब्लाऊजसुद्धा आहे. Front deep, back boat neck आणि बॅकला मी ह्या पद्धतीची लेस वापरलेली आहे. ॲक्च्युली ह्या साड्या आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आलेल्या आहेत. त्याचं साडी ॲक्च्युली मी कस्टमरला दिलेली होती, सो त्यामुळे मी काही साडी दाखवता येत नाही आहे मला. पण स्लीव्जला मी त्याला जे काठ होते तेच लावलेत आणि बॅकला जे आहे ते मी नवीन रे काठ नवीन लेस आणली आणि ती लेस मी इथे वापरली. तर आत्ता दिवसभरामध्ये बघा काल मी बरेच ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत. सो आता हा हे दोन ब्लाऊज मला पूर्ण करायचे आहेत. एक ब्लाऊज त्यातला कट करून ठेवलेला आहे, एक कट करायचा आहे.
आता ह्या पण ब्लाऊजची शिलाई मी जवळजवळ पाचशे रुपये घेतलेली आहे, जो front deep back boat neck. त्यानंतर आता हा ब्लाऊज बघा मी व्यवस्थित छान असा इस्त्री केला आहे आणि शेवटी मला रील बनवायचं असतं, कारण कस्टमरला मला दाखवायचं असतं की मी काय काम केलेलं आहे. सो हँगिंग्स बघा किती छान दिसत आहेत आणि इस्त्री केल्यानंतर ह्या ब्लाऊजचं लुक अजून बदललेलं आहे. तर मी हे रील बनवताना व्यवस्थित छान असं व्हाईट कलरच्या फोमवरती ठेवून मी हे रील बनवत आहे आणि हा फ्रंट पार्ट. त्यानंतर अजून एक नवरीच्या घरातल्यांचंच ब्लाऊज होतं. सो हे एक डिझायनर साडीवरचं ब्लाऊज होतं. यालासुद्धा मी स्लीव्सला विदाऊट अस्तर स्लीव्ज बनवलेले आहेत आणि ह्यालासुद्धा हँगिंग्स बनवले आहेत बॅक साईडला. तर हे हँगिंग्स मी हँडमेड बनवलेले आहेत, त्यामध्ये क्रिस्टल्स आणि कटबीड्स वापरले आहेत. साधारणतः अर्धा इंचाची मी पट्टी बनवली आणि त्याला पण ॲडजस्टेबल्स हुक आणि आय बनवलेले आहेत. सो या ब्लाऊजची शिलाई पण जवळजवळ मी पाचशे रुपये घेतलेली आहे. फ्रंट बॅक दोन्ही डीप आहेत आणि बॅकला फक्त मी हे हँगिंग लटकन्स बनवले क्रिस्टल वापरून आणि कटबीड्स वापरून. सो याचा बॅकचा शेप पण बघा बॉटमचा, तोही मी वेगळा घेतलेला आहे. त्यानंतर हा आहे नवरीचा सेकंड ब्लाऊज, जो मी तुम्हाला म्हणाले कारागीरकडे दिला होता. हा कारागीरने मला जसा हवा आहे तसा व्यवस्थित आरीवर्क करून दिला आणि तो मी स्वतः स्टिच केलेला. हा सुद्धा पॅडेड ब्लाऊज आहे, हा सुद्धा पॅडेड ब्लाऊज आहे. आणि हे जे होतं हे साडीतला पीस नसून वेगळा फॅब्रिक मिळतो की ज्याला टपेटा सिल्क असं म्हटलं जातं, ज्यावरती जास्तीत जास्त अरीवर्कसाठीच तो वापरला जातो टपेटा सिल्क. सो ते आणलेलं फॅब्रिक आहे आणि त्यावरती अरीवर्क केलेला आहे. यासुद्धा ब्लाऊजची शिलाई मी जवळजवळ साडेतीन हजार रुपये घेतलेली आहे विथ स्टिचिंग आरीवर्क. यालासुद्धा बॅकला लटकन आहेत, तर लटकनसुद्धा ह्या पद्धतीने बनवलेत. सो कसा वाटलं मला नक्की सांगा. लग्नाच्या वगैरे ऑर्डर्स असतील तर मी हे अशा पद्धतीने घेते. आणि फायनली माझी फक्त साखरपुड्याची ही ऑर्डर पूर्ण झालेली आहे. चला मग आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला पुढच्या छानशा व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत.